मकर संक्रांतीनिमित्त हत्तूरचं ग्रामदैवत श्री सोमेश्वर बनसिद्धेश्वर यांचा यात्रा सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर इथले हत्तूरचे ग्रामदैवत श्री सोमेश्वर बनसिद्धेश्वर यांचा यात्रा सोहळा मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं भक्तिभावानं आयोजन करण्यात आलं होतं. नंदीध्वज आणि पालखीला सीना नदीत मंगल स्नान घालण्यात आलं. त्यानंतर मानकऱ्यांच्या घरी नंदीध्वज आणि पालखीचा विसावा झाला. सायंकाळी नंदीध्वजांची आणि पालखीची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत सारवाड बाहुलीचं नृत्य सर्वांच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरलं. रात्री 11:30 वाजता होमविधीचा कार्यक्रम पार पडला. दिनांक 13 ते 15 जानेवारीपर्यंत सुधाकर काळे आणि यल्लव्वा कोळूर, तालुका जत, जिल्हा सांगली यांच्यात कलगीतुराचा कार्यक्रम झाला. 15 जानेवारी रोजी ओग्यन मुत्या गायन संघ हत्तूर यांच्यात ढोळीवरील गाणं पार पडलं. यानिमित्त भाविकांसाठी प्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. यात्रेसंदर्भात यात्रा कमिटीचे पंच तथा शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख अण्णाप्पा सतुबर यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार. तीर्थक्षेत्र हत्तूर, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर येथील श्री सोमेश्वर बनसिद्धेश्वर यात्रा सालाबादाप्रमाणे भरलेली असून यंदा 12/1/2025 रोजी नंदीध्वजाचे एण्णीमजल कार्यक्रम संपन्न झाला. त्याचबरोबर 13/1/2025 रोजी अक्षता सोहळा समारंभ संपन्न झाला आणि आज मात्र दिनांक 14/1/2025 रोजी नंदीध्वज सोमेश्वर बनसिद्धेश्वर पालखीसह सीना नदी येथे स्नान समारंभ साजरा करण्यात आला. त्यानंतर आता गावात सवाद्य मिरवणुकीने मानकऱ्याच्या घरी आता सध्या विसावा घेत आहेत. त्यानंतर सायंकाळी 6 वाजता नंदीध्वज पालख्यांचं सवाद्य गावावर मिरवणूक होऊन 11:30 वाजता मंदिरामध्ये होम होण्याचा कार्यक्रम होईल. त्याचबरोबर उद्या दिनांक 15/1/2025 रोजी दुपारी 3 वाजता जंगी कुस्त्यांचे फड भरवण्यात येणार आहे. त्यासाठी आम्ही कुस्ती पैलवानांना शौकीनांना कळवण्यात आले की
सिद्धेश्वर यात्रा तारीख 12 तारखेपासून चालू आहे आणि सर्व पंचमंडळी हे डिसेंबर अखेरपासून अहोरात्र कष्ट करून भक्तांना देणगी मागून व्यवस्थितपणे आजपर्यंत तिसरा दिवस आहे. योग्य पद्धतीनं जत्रा चालू आहे. आज रात्री होम हवन आहे आणि उद्या जंगी कुस्ती आणि नाटक होणार आहे. गावकऱ्यांचं सहकार्य आणि पंच कमिटीचंही कष्ट या सहकार्यांनी आपल्या गावाची जत्रा सालाबादाप्रमाणे रीतिरिवाजाप्रमाणे संपन्न झालेला आहे.